नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आज अळूच्या पानांच्या वड्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी अशी लाल देठं असलेली पानं घेतलेली मी, धुवून घेतलेले आणि चाळणीमध्ये सुकायला ठेवलेले आहेत. आता आपण काय करूया आणि सगळ्यात आधी एका वाटीमध्ये दीड चमचा गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे मी गूळ, आणि एक लिंबा एवढी चिंच घेतलेली आहे. आता आपण याच्यात चिंच आणि गूळ बुडेल इतकं पाणी टाकणार आहे. झालं आहे पाणी टाकून. आता आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूया हे. आता आपण सगळ्या पानांचे देठं काढून घेणार आहे. असे देठं किंवा म्हणजे काही जाड काड्या वगैरे असतील त्या काढून घेणार आहे, कारण खाजऱ्या असतात ते जरा, त्याच्यामुळे काढून ठेवूया या पद्धतीने. सगळ्याच पानांचे देठं काढून घेणार आहे मी. झालेत सगळे काढून. आता आपण हे साईडला ठेवूया आणि वड्यांसाठीचा मसाला टाकणार आहे आपण पिठामध्ये, तो बनवायला घेऊ आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता दीड चमचा धने टाकलेले आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यात लवंगा टाकूया, जिरं टाकलेलं आहे पाऊण चमचा, आणि आता लवंगा टाकल्या आहेत मी, तीन लवंगा टाकल्या आहेत, जास्तही टाकू शकतात. पाच सहा मिरे टाकलेले आहेत आणि छोटासा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. त्याच्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आहे. हे सगळं आपण आता वाटून घेणार आहे. झालेलं आहे सगळं वाटून. आता आपण याच्यामध्ये खसखस टाकूया. अर्धा चमचा खसखस टाकलेली आहे. हे सगळं प्रमाण मी पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याप्रमाणे घेतलेलं आहे. आणि आता एका वेगळ्या भांड्यामध्ये डाळीचं पीठ घेऊ आपण. दीड पावणे दोन वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे.
आणि पाववाटी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे काही वाटण बनवून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पण टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आणि जो चिंच गूळ आपण घेतलेला होतं त्याचं पण पाणी आपण आता गाळून घेणार आहे. चिंचही मऊ झाली आता. चहाच्या गाळणीने गाळून घेतलेलं आहे मी आणि ते पाणी पण आता ह्या पिठात टाकते मी. त्याच्यानंतर आपण याच्यात मसाले टाकूया. मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाऊण चमचा धन्याची पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो त्याच्याने टाकलं आहे सगळं प्रमाण, तिखट वगैरे सगळे मसाले. आणि चवीप्रमाणे मीठही टाकून घेणार आहे मी. आणि आता जो राहिलेला मसाला होता तोही टाकला आहे मिक्सरच्या भांड्यातला आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आधी. मिक्स करून झालं की मग लागेल तसं पाणी टाकून भिजवून घेणार आहे पीठ. खूप जास्त पाणी टाकायचं नाही सुरुवातीला, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे गुठळ्या पण होणार नाही आणि पीठही चांगलं, पिठाला पाणी जास्त होणार नाही, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं. तांदळाचं पीठ टाकल्याने काय होतं ना, वड्या छान होतात, अगदी मस्त खुसखुशीत होतात, म्हणून तांदळाचं पीठ टाकायचं. किंवा मग तांदळाचं पीठ जर नसेल तर आपण कॉर्नफ्लॉवर टाकलं तरीही चालेल. या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं, खूप जास्त पातळही नाही, खूप घट्टही नाही. पीठ भिजवून झालं आहे. आता आपण काय करूया ना, गॅसवर मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे ते ठेवते गरम करायला. आणि अशी चाळणी घेतली आहे, तिला तेल लावून घेणार आहे.
आता पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपण वड्या बनवून घेऊया. पानांना असं पीठ लावून घ्यायचं. आता उलटं ठेवायचं पान, ज्या बाजूने आपण देठ काढलं आहे ना त्या बाजूला आपण पीठ लावून घ्यायचं. आता दुसरं पान घेऊया आणि या पद्धतीने ठेवून एक पान उलट एक पान सुलट अशा पद्धतीने ठेवून ज्या बाजूने आपण देठं काढले त्या बाजूनेच पीठ लावायचं. लहान लहान पानं असल्यामुळे मी तीन चार पानं घेणार आहे एका वेळेस. मोठे राहिले तर दोन किंवा तीन पानं पण असले तरी चालतील, पण हे पानं माझ्याकडचे छोटे आहेत म्हणून मी एका वेळेस चार पानं असे एकावर एक ठेवून मग वड्या बनवून घेणार आहे. आता ही बाजू अशी बंद करून घ्यायची आणि इथूनही पीठ लावून घ्यायचं थोडं. याच पद्धतीने ह्या बाजूने पण बंद करून घ्यायचे पानं आणि इथूनही पीठ लावून घेतलं आहे मी. आता आपण हे सगळं गुंडाळून घेणार आहे. या पद्धतीने तयार झालं की आता चाळणीवर आपण ठेवून घेणार हे वाफवण्यासाठी.
या पद्धतीनेच मी सगळे पानं करून घेणार आहे तयार. झाले सगळे पानं तयार झाले आणि थोडंफार पीठ उरलं होतं तेही मी लावून घेतले वरतून पानांना. एक दहा बारा मिनटं वाफवलेत मी. दहा बारा मिनटानंतर गॅस बंद केला आहे. बघू शकतात पानांचाही आणि पिठाचाही रंग बदलला आहे. आता आपण काढून घेऊया. थोडं थंड होऊ देते आणि मग काढेल मी. झालेच आता थंड, ताटात काढून घेते. आता आपण हे कापून घेणार आहे. चवड्या करूया आपण आता. झाल्या तयार. आता आपण याला तळून घेणार आहे तेलामध्ये. तेल गरम करायला ठेवलेलं होतं मी इकडे. आपण चेक करूया अगोदर तेल गरम झालं आहे की नाही. झालं आहे गरम. आता आपण आता याच्यात वड्या टाकून घेऊया. तळायच्या नसतील तर आपण तेल तेलामध्ये परतवून घेतल्या तरीही चालतील, तशा पण छान लागतात. सुरुवातीला गॅस मोठा ठेवला होता मी, नंतर कमी केलेला आहे. झालेले आहेत आता तळून. आता आपण काढून घेऊया.
छान मस्त तयार झालेल्या आहेत अगदी कुरकुरीत. चला तर मग मस्त छान कुरकुरीत वड्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.